शकता, कृष्ण भगवान परमात्माचं या ठिकाणी वझर या नागरिकांनी मंदिर बांधलं बघा. आणि वझर या ठिकाणी अरे मोरे यांची आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत.
व्यवस्था शूटिंग.
हो. आणि दर्शकांना विनंती की हा जो वझरचा परिसर आहे तेच असणार हे मंदिर आहे. 7 दिवसाचा सप्ताह होता आणि 7 दिवसाच्या सप्ताहातील आजचा समाप्ती सांगत आहे. त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी त्यानिमित्ताने आलेलो आहोत. माऊली या इकडं, आपण आता गावकऱ्यासोबत संवाद साधू. रामकृष्ण हरी. दंडवत.
दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. मी ज्या वेळेस याचो वझरला या ठिकाणावर मला वाटते मातंग समाजाचे काही घरं होते आणि काही बरीचशी खाली जागा होती बघा. हा परिसर इकडं सगळा खालीच होता.
हो.
आणि या ठिकाणी भरपूर म्हणजे एवढं घाणीचं साम्राज्य होतं की इथून आम्हाला अक्षरशः असं तोंड नाक बंद करून जावं लाग जाईल.
खरंय.
आणि एवढी मोठी वास्तू तुम्ही या ठिकाणी उभी केली, ही कशा पद्धतीने केली नेमकं? म्हणजे तुम्ही याची कारण हे पैशाचं काम आहे सगळं, याला निधी कसा उपलब्ध झाला हे थोडं आम्हाला आमच्या दर्शकाला माहीत हो द्या. हा?
ही वास्तू उभी करायचं कारण एवढंच की फक्त परमेश्वरी पहिली कृपा आणि सत्य सनातन महात्मा धर्म महानुभाव पंथाचे आचार्य असणारे आमचे गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने या वझर या ठिकाणी आमच्या मनात सद्बुद्धी परमेश्वराने दिली.
वा. वा.
आणि त्या परमेश्वराचा आभार मानून गुरुवचनाप्रमाणे काहीतरी आपल्या या वझर नगरीत मानभाव पंथीय समाज आहे असं या ठिकाणी दिसला पाहिजे. म्हणून आमच्या पूर्ण 20-22 घरं फक्त एवढ्या सांप्रदायिक गावात उपदेशी मानभावपंथी आहे.
बर बर
यांच्या मनात ही गोष्ट आली, सर्वांना प्रेरणा परमेश्वराने दिली आणि फलटणकर घराण्याचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे.
म्हणजे
तर त्या ठिकाणी मग आम्ही काय केलं की पहिल्याने एवढा काही पैसा नव्हता, हे सर्व परिसर पडीत होता.
हे काय घाण बाहेरून पण पडीत दिसतंय ना आता.
हा, या ठिकाणी पहिलं काय होतं की नवरात्रात या ठिकाणी हे आईचं मंदिर आहे.
हो, आहे, बाजूला आईचं मंदिर आहे ना.
नवरात्रात या ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी नेहमी हिंसा व्हायची.
हा, जुनी प्रथा असायची ती.
हा.
बलिदान द्यायची.
या ठिकाणी हल्याची, कोंबडे, बकरे.
हा. बरोबर आहे बघा. मला एक तो श्लोक आठवतो, आमच्या शास्त्रामध्ये आहे.
हा.
आजापुत्र बलिर देवो देव दुर्लक्ष्य घातकाः व्याघ्र नैव सिंह नैव गज नैवच नैवच, की आजानाम किंवा हल्याचा किंवा बकरीचा असा बळी दिला जायचा, वाघाचा सिंहाचा नाही.
हा. हा.
मग ते बळी याच ठिकाणी दिला जायचा नाही का?
हा.
तेच हे आईचं मंदिर आहे, अतिशय पुरातन मंदिर आहे, बघू शकता आपण.
हो.
हा, मग नंतर हे बंद झाली काय प्रथा?
हा, ज्या वेळेस या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आलं, तेव्हापासून या ठिकाणची ती बलीची प्रथा बंद झाली.
हा. हा.
आणि नंतर मग स्वखर्चातून आम्ही ही वास्तू थोडी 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 उभी करीत गेलो.
हा.
गावकऱ्याचं सहकार्य, पंचक्रोशीतले उपदेशी, सांप्रदायिक पंथाचे सर्व धार्मिक लोक यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं आणि या ठिकाणी आम्हाला ती जागा या बौद्ध लोकांची विकत घेऊन मंदिर बांधायचा प्रस्ताव त्यांनी आम्हाला सांगला. मग त्यांचं सर्वांचं आम्ही मनोगत ऐकून या ठिकाणी आमचे सर्व उपदेशी गोळा केली एक दिवस आणि सगळ्याच्या सहकार्यानं आम्ही थोडं एक वास्तू 40 बाय 40 बाय 40 हे उभं केलं. आणि त्याच्या बाद पुन्हा आम्हाला सहकार्य मिळालं की आता 100 बाय 44चा आमचा हा
पूर्ण पूर्ण व्हालंय.
देवाची एवढी जागा आहे.
बरं, मी आता मला हे पेटी मास्तर आपले मोरे, कारण तुमची भजनी मंडळीचा खूप मोठा ग्रुप आहे बघा, आणि मला हे विचारायचं की तुम्ही जो हा सप्ताह उभा केला अष्टमीच्या मुहूर्तावर, हा कशा पद्धतीने केला आणि किती वर्षापासून चालत होता?
हा पूर्वजापासून चालू सप्ताह आहे
म्हणजे तुमचे वडील पण करत होते?
हा, जशी परंपरा येत येत गेली. या अगोदर मंदिर नव्हतं, त्या अगोदर कुठंतरी एखाद्या आपल्या माडीत हा सप्ताह साजरा व्हा जाईल.
हा.
सहकार्य सर्व उपदेशी मंडळाचं, गावकरी मंडळाचं असायचं, पण जागेअभावी आम्हाला तिथं करावं लाग जाईल. ही आमची अडचण परमेश्वराने जाणली आणि एवढी वास्तू निर्माण करून दिली. यात तुमच्यासारख्या महाराज मंडळीचं, सर्व गावकऱ्याचं आणि आमच्या उपदेशी मंडळाचं सहकार्य लाभलेलं आहे.
वा, धन्यवाद दादा. मला एक तुम्हाला विचारायचं की आम्ही बघतो बघा, आम्ही काय फार दूर नाही तर तुमच्याकडं तरुण जास्त आहेत आणि मंदिराचे बांधकाम असो, रेती उचलणं असो, आम्ही बाजार असल्यामुळे हमेशा या रस्त्यानं जातो. तुम्ही हे तरुण संघटित कसे केले मुरली भाऊ?
हे संघटित होण्याचं एकच कारण की जे आमचे परमपूज्य गुरुवर्य फलटणकर बाबा त्यांनी 40 वर्षाच्या अगोदर इथं आश्रम आणून आमच्यावर संस्कार रुजवले आणि ते संस्कार पुढच्या पिढीवर पडावं हे आमचं उद्देश होता.
वा.
त्यावेळेस वारंवार आम्ही काय करत होतो, त्या मुलाला सत्संग, धर्मकार्य आणि कोण्या व्यसनापासून दूर राहण्याचे मार्गदर्शन करत होतो.
हां हां
आणि त्यामुळं मुलाच्या मनात एवढी शक्ती, ऊर्जा निर्माण झाली की आज ते आमचे तरुण मंडळ, उपदेशी मंडळातले जे मुलं आहेत ते कोणतंही कार्य सत्कर्म हाती धरलं ते सहजरित्या पार पडू शकतात. आणि त्या नवीन वर्गाला, सर्व त्यांच्या मित्रमंडळीला आमचे गुरुवर्य बाबाचा आशीर्वाद आहे.
नाही, तुमचे गुरु करमाड का? कोणचं गाव?
आमचे गुरु गुरु परमपूज्य परमहंत श्री फलटणकर बाबा व परमपूज्य परमहंत आचार्य प्रवर श्री दुधगावकर बाबा, परभणी आसोला पाटील.
वा, धन्यवाद.
आणि या जागेच्या बद्दल थोडंसं बोलतो की काय सांगू या जागेची महिमा, गोकुळ वसविले वना.
वा.
अशी गोष्ट होती या जागेची.
काय म्हणले प्रमाण, मला पुन्हा एकदा सांगा, फार छान वाटलं. काय सांगू या जागेची
महिमा, गोकुळ वसविले वसविले.
एकदा टाळी वाजवायला पाहिजे, फार छान प्रमाण घेतलं आहे का नाही?
या जागेची.
खरंच नाही, फारच घाण जागा होती बरं.
आणि इथं सर्व हा परिसर हिंसेचा होता.
हो.
जुनी म्हण आहे, जिथं बिल्डिंग होती तिथं उकांडा होतो आणि जिथं उकांडा होतो तिथं बिल्डिंग होती. त्याप्रमाणे परमेश्वरानं या जागेचं काहीतरी आहो भाग्य आणि सगळ्याच्या मनात सद्बुद्धी दिली.
हो.
त्याच्याबद्दल
तुमच्या तुमच्या प्रयत्नाला ईश्वराने फळ दिलं. मला वाटतं डॉक्टर आहेत, आमच्या खेडोपाडी येतात. डॉक्टर, मला विचारायचं की जे बाहेर गाव आहेत काय आमचे पिंपरी, सायखेडा, कवडा अशा गावातून काही तुम्हाला सहकार्य मिळालं का या वास्तूसाठी?
हो, मिळालेलं आहे.
बरं.
सर्व उपदेशी मंडळी बाहेरगावी आहे, कवडा आहे, धानोरा आहे, पिंपरी आहे, देवठाणा आहे, सायखेडा आहे.
हा, हा. बरं बरं
सर्व गावाचं सहकार्य मिळाले.
बरं, मला वाटतंय दादा पण संभाजीनगरला राहता तुम्ही?
हो.
हां.
संभाजीनगरहून आलो मी इथं कार्यक्रमासाठी.
बरं बरं.
सप्ताहाचं एवढं मला घडलं.
हां, काय वाटलं हे जे मुलांनी, तरुण मुलांनी हे जे कार्यक्रम
हे पाहून आनंद झाला, आपले भरून झालं.
बर, वा, धन्यवाद दादा. आता हे जे स्वयंपाक चालू आहे, हे किती लोकांचा स्वयंपाक आहे हा?
गाव जेवणाचं 5000.
किती वस्तीचं गाव आहे तुमचं दादा?
5000.
5000चं गाव आहे.
हां.
नवीन वसाहत आणि हे राहतं गाव.
बर.
आणि सगळ्या मंडळीची सेवा
या दोन्ही गावात या ठिकाणी भोजन देण्यात येत आहे.
वा.
स्वयंपाकाची सगळ्यांची सेवाच आहे.
हां.
विनामूल्य सेवा.
चालतंय, धन्यवाद. हे जे महिला जे करत आहेत, हे नेमकं हे काय स्वयंपाक आहे बरं? हे मी जरा नवीन वेगळं बघतो. ताई, हे काय करता तुम्ही असं?
हा काकू, काकू सांगतीला. काकू, हे काय असं आहे? याला काय, याला नाव काय आहे?
बेसन आहे, येसवर आहे.
असं.
पिठलं थापटायलो, त्याच्या वड्या काढणं चाललंय.
म्हणजे हे चुनाचं तयार केलं का?
चुनाचं तयार केलं, आधण टाकून आटून.
या हा.
आता येसवर काढवायचा आहे. त्यात मिसळायचंय. बेसन वड्या, बेसन वड्या, बेसन वड्या.
बेसनवड्या म्हणता की याला. आणि हे काय आहे नेमकं इकडलं, हे जे भरता तुम्ही याला, हे पिशवीमध्ये हे कशापासून बनतो?
हरभऱ्याची डाळ, गहू, तांदूळ,
हा,
मसाला मसाला भरपूर, मिरे, खसखस.
बर, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खातो, पण बघा आज जे अन्नदान होत आहे हे एक आगळं वेगळं आहे. वरण पोळी आणि त्यांच्यासोबत काय आहे? येसवार आहे. असं तरुणाचं खूप मोठं सहकार्य आहे. आपण गोपाल कृष्ण परमात्माच्या चरणी एकच विनंती करू की आता या ठिकाणी पाणी आहे का दादा?
हा, पाणी आहे.
पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाण्याची आमच्या शेतातल्या मोटराचे कनेक्शन घरी घेतलेले आहे आणि त्याचे एक एक नळ योजना या मंदिरात कोणत्याही मोटरवाड्याची इथं आहे.
हा.
पाण्याची व्यवस्था इथं श्री परमार्ग सेवक श्री सिद्धेश्वर मोरे यांचं पाणी आम्हाला बारामेस राहते.
हो.
त्याच्यानंतर जवळच भगवान सखाराम मोरे, त्याच्यानंतर दासू भाऊ लक्ष्मण मोरे, हे तिन्ही उपदेशी मंडळी आहेत. आणि त्यांना जर बे टाईम फोन करा, ते असं पाहत नाही तर की आडी अडचण पाऊस पाणी वेळोवेळी पाण्यासाठी ते सक्रिय मंदिरासाठी आम्हाला.
पण मंदिराची नेमके साठवायसाठी टाकी वगैरे काही अशी व्यवस्था नाही?
टाकी यायच्या इतक्या दिवस आम्हाला अडचण होती, पण आमचे शिक्षक परमेश्वर दत्तराव मोरे यांनी आम्हाला सप्त्याच्या निमित्तानं 1000 लिटरचा एक ड्रम
हे त्यांनी दिली. सप्रेम भेट द्याला द्या मंदिराला द्याला.
मंदिराला दिला.
आता मग नेमकी डॉक्टर इथं तुम्हाला आवश्यकता म्हणजे नेमकी कोणती भासती? निवारा?
आम्हाला आवश्यकता महाराज अशी
हा.
आवारा म्हणजे हो, लागतंय काही बाहेर.
निवारा लागतो ना काही नाही? तर इथं काय रुमा गिमा वगैरे आहेत का?
नाही, ती एक रूम काढलेली आहे आम्ही. पण अशी अपेक्षा आहे की बाबा जर आमदार निधीतून किंवा एखाद्या
समोर जागा आहे तिथं सभा मंडप हो.
सभा मंडप आला,
हा,
पब्लिक वाढेल आणि त्यांची व्यवस्था होईल, बाहेरगावच्या लोकांची व्यवस्था होईल. कारण की आता 7 दिवसात आम्ही बाहेरचे बाबा लोक बोलवले होते, पण त्यांची व्यवस्था मग अशीच नाविलाज असतो आपल्या उपदेशाच्या घरी केली होती. जर इथंच जर तशा रूमा असतील तर दुसऱ्याच्या घरी त्यांना ठेवायचं काम पडणार
हो.
सभा मंडपासाठी इथं
नाही.
सभामंडपासाठी जागा उपलब्ध आहे नाही का समोर? बघा, आपण बघू शकता सभामंडपासाठी जागा समोर उपलब्ध आहे. जर एखाद्या निधीतून नाही का कोण्यातरी एखाद्या शासकीय निधीतून जरी मिळाला तर फार चांगलं होईल. असो, येतो मी आता. 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी झाला आणि आजची सांगता आहे. बघा, स्वयंपाक चालू आहे. आचारी आमचे कोरवाडीचे आहेत आणि कोरवाडीचे आचारी आम्हाला, किसन बाबाला, कावीला, आमच्या 12 गोर ग्रुपला खूप सहकार्य असतं. ताई, किती वाजता तुम्ही तवे टाकली? हां, बघा, 12 वाजता. आणि किती क्विंटलचं आहे दादा स्वयंपाक? बघा, 4 ते 5 क्विंटलचा कणिक आहे आणि पूर्ण गाव आता या ठिकाणी हा प्रसाद घेण्यासाठी येणार आहे. माऊली, माऊली, आपण थांबू आता, या इकडे.
काय दिसेल तुम्ही लगेच.
हे धरा. ते परत नारळ द्यायलेत ना. आपण बघू शकता, प्रयत्नाला काय फळ येतं. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. तुम्ही ऐकलं या भक्तांच्या मुखातून की इथं केवढं घाणीचं साम्राज्य होतं, पण पाच मिळता एके ठाई, रणे निधाचा पाड काही, हे सगळे एकत्र बसल्यामुळे आणि या कॉलनीतले एवढी मोठी वास्तू उभी राहिली. आपण कृष्ण भगवान परमात्माच्या चरणी एकच विनंती करू की या ठिकाणी थोडी निवाऱ्याची अजून आवश्यकता आहे. सभामंडप किंवा भक्तासाठी भक्तनिवास हे सुद्धा भविष्यात दादा होईल. आणि मी थांबू का? बरं. ते एकदा मंदिर दाखव ना देवीचं. मी जाऊ का?
काय दिसत?
आपण बघू शकता, समोर जे मंदिर दिसतं, हे कोणत्या आईचं मंदिर आहे? कोणती देवी आहे ही?
दसऱ्याला इथं कार्यक्रम होतो.
हा, आपण मग बोललो त्याविषयी, तेच हे मंदिर आहे. आणि कळस दाखवू आपण थोडा एक मिनिट. मंदिराचा कळस आपण बघू शकता. हे बघा, खाली जागा आहे. हा कळस आहे आणि हा पाठीमागचा असणारा सभामंडप आहे.